नमस्कार, आज आपण उडद डाळची आमटी याची रेसिपी बघूया. बऱ्याच वेळा आपल्याला घरामध्ये भाजी काय करावी ते सुचत नाही, त्याकरिता आपण हे उडद डाळ आमटी करू शकतो. त्याकरिता त्या भाजीला काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. बघा, उडद डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे आणि चणा डाळ छोटी अर्धी वाटी घेतलेली आहे. आणि त्याकरता मसाला करायसाठी 2 कांदे घेतलेले आहे आणि छोटी एक वाटी खोबरं खिसून घेतलेलं आहे, मिरची हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे आणि त्याकरता तेजपान घेतलेला आहे. नंतर कोथिंबीर घालायची आणि फोडणीकरता मोहरी घेतलेली आहे, जिरं आणि हळदी, मीठ आणि त्यातमध्ये मसाला टाकायचा. आधी आपण गॅस पेटवून घेऊ आणि पाणी गरम करायला ठेवू कुकरमध्ये. तोपर्यंत आपली डाळ धुवून झालेली आहे. आता आपण कुकरमध्ये घालूया. आपली डाळ शिजवताना आपण त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालूया, कारण की ती डाळ खूप छान मऊ शिजते. आता आपण हे कुकर बंद करून घेऊया. आता आपला आपण मसाला तयार करू, तोपर्यंत कांदा काटून घेऊ. आधी आपल्याला मसाला शेकायकरता आपण असा पातळ लांब प्रकारे लांबा कांदा काटून घेऊ. आता आपण हा मसाला भाजून घेऊया. आता खोबरं भाजून घेऊया. आपलं मिरची भाजून झालेली आहे. खोबरं असे प्रकारे थोडं हात पटपट भाजून घ्यायचं, कारण की ते जळून जाते. आता कांदा भाजून घेऊया, पण त्याच्यामध्ये थोडं तेल टाकू म्हणजे पटकन भाजलं जाईल.
आता आपला कांदा भाजून झालेला आहे अशा प्रकारे छानपैकी. आता आपल्याला थंड होऊ द्यायचा. आता आपला भाजून झालेला मसाला आता आपण वाटून घेऊया. आता आपल्या मसाल्याचं वाटण झालेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. गॅस पेटवून घेऊ. आज मी याच्यामध्ये तेल आधीच टाकलेलं आहे. आता आपली डाळ पण शिजून झालेली आहे. आता आपण पाणी गरम करायला ठेवू. तोपर्यंत आता आपण मसाला भाजून घेऊ. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण फोडणी करू. बघा कसं तडतडत आहे, अशी चांगली छानपैकी तळतळीत. आता आपण हळदी घालूया. चवीनुसार मीठ पण घालूया. आणि गरम मसाला टाकूया. मसाला आता आपला चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा. असा त्याचा गोळा बनला पाहिजे तोपर्यंत. भाजून झालेला आहे. आता आपण कोथिंबीर घालूया. डाळ बघा, आपली डाळ किती छान मऊ शिजलेली आहे. आता आपण डाळ घालूया. गरम झालेला आहे. आता आपण पाणी घालूया थोडंसं. कुकरमधलं टाकून उसळून घेऊया. आणखी पाणी घालूया आपण.
आता आपल्या भाजीला छान उकळी येऊ द्यायची आपल्याला. बघा किती छान दिसते, सुगंध आलेला आहे छानपैकी. बघा आपल्या भाजीला किती छान उकळी आलेली आहे आणि किती सुगंध छान येतो आहे उकळताना. आता आपण गॅस बंद करून घेऊया. ही भाजी भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा पोळी किंवा भात याच्यासोबत पण आपल्या खायला खूप छान लागते. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा. धन्यवाद.